उभ्या जगाला आदर्श देणारे असे छत्रपती शिवाजी महाराजांची आज 394 जयंती आहे. या राजाने घरासाठी आणि वारसासाठी राज्य केले नाही, तर आम जनतेला सुखाचे दिवस यावेत म्हणून राज्य केलं आणि परकीय शक्तींना नेस्तनाबूत करण्याचं काम केलं. शिवाजी महाराजांचा स्फूर्तीचा इतिहास हा रयतेचा इतिहास आहे. जनतेचा समरस होणारा असा राजा होऊन गेला नाही आणि म्हणून शिवाजी महाराजांचे राज्यकारभारातले आदर्श जगाने स्वीकारले आहेत आणि दुष्काळ असो, शेतकरीचा असो, सर्व जातीच्या धर्माच्या साठीच राज्य करण्याचा कारभार असो, ह्या आदर्श कारभार छत्रपतींनी केला आहे. गेल्या अनेक वर्षात जगात किती राजे झालेत, किती राज्यकर्ते झालेत, परंतु सगळ्यांचा विस्मरणात गेले आहेत. एकच राजा हा छत्रपती शिवाजी महाराज आजन्म लोकांच्या स्मरणात राहील असा कारभार या राजानं केला आणि आम्हाला आदर्श दिला. या राजाचे आदर्श घेऊन पुढे वाटचाल आपल्याला करायची आहे. हीच शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं आदरांजली ठरेल आणि महाराजांच्या जयंतीच्या निमित्त उभ्या सगळ्या लोकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.